महाबोधी बुद्धविहार बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात पंचशील बौद्धविहार कमिटी, पंचशील नगर सावनेर व समस्त बौद्ध बांधवांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार 12 मार्च 2025ला दुपारी 12 वाजता दरम्यान भदंत शीलरक्षित महाथेरो यांच्या नेतृत्वात सावनेर बसस्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून सावनेर तहसील कार्यालयापर्यंत शांती मार्च मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी BTMC act पूर्णपणे रद्द करून महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीचे निवेदन सावनेर येथील तहसीलदार यांना देण्यात आले. बुद्धगया हे बौद्धांचे श्रद्धास्थान असून आज तथागताचे हे तीर्थस्थान बौद्धांच्या स्वाधीन नाही. बौद्धांचे महत्त्वपूर्ण असे तीर्थस्थान बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात बौद्ध बांधव, महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व बौद्ध समाज बांधवांनी आपले विचार व्यक्त केले. गेल्या 15 दिवसापासून देशविदेशातून धर्मगुरू, भिक्खू संघांनी महाबोधी बुद्धविहार बोधगया आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाला ठिकठिकाणून नव्हे तर देशविदेशातून जाहीर पाठिंबा मिळत आहे. BTMC act पूर्णपणे रद्द करून बुद्धगया महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी भारतातीलच नव्हे तर विदेशातील भिक्खू भिक्खुनी संघ महाबोधी बुद्धविहार बुद्धगया येथे आमरण उपोषणावर बसलेले आहेत. त्यांचे आंदोलन अधिक सशक्त व्हावे, त्यांना सबळ पाठबळ मिळावे याकरिता भदंत शीलरक्षित महाथेरो यांच्या नेतृत्वात शांततेत शांती मार्च काढण्यात आला होता. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, शहरातील व ग्रामीण भागातील बौद्ध उपासक उपासिका तसेच बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.